ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
सेवक, सेवक,
हो,
सेवक,
आलो आलो. त्याला काय झाला वरडाला?
चहा आण.
आत्ता आणतो.
काय कुठे चालला? हा, किती वर्ष राहतोस घरात? किचन त्या बाजूला आहे माहिती नाही?
ज्याला माहिती आहे म्हणा,
मग तरीही बाहेर चाललाय?
त्या सान्यांकडे जाऊन येतो जरा.
तुला ना ते सान्यांकडे जायला काहीतरी कारण हवीच असतात ना? हा, काय काय आहे रे एवढं त्यांच्याकडे?
हेमा आहे ना तिकडं.
काय अ अ को को अ अ अ अ काय काय
तुम्ही त्याला काय बोलता ते मला कळतच नाही.
नाहीच कळणार तुला. अरे मूर्खा, आता तू घरात चहा करायचा सोडून त्या सान्यांकडे कशाला जातोयस?
ज्याला घरात चहा संपलाय ना,
हो, मग सान्यांचं किराणा मालाचं दुकान आहे, त्यांच्या दुकानात ना चहा आणणार आहेस?
ज्याला तर मला सांगा, नाकेवर गेलो की येल लागल ना यायला, मग तुम्ही बोंबलत बसणार.
हां.
त्यापेक्षा जरा सान्यांकडे जाऊन येतो, म्हणजे शेजार धर्म पण पाळता येईल आपल्याला.
हां. हो, चौथी नापास. शेजार धर्म पाळायचा म्हणजे आपण शेजाऱ्यांना मदत करायची, कळलं?
असं आहे काय?
हा.
मग आजचे दिवस त्यांना सांगू ना आपण शेजार धर्म पाळायला. कोणीतरी कोणाच्या तरी मदतीला पडतोय ना, झालं ना, अजून काय पाहिजे आपल्याला?
छे, मला नाही पटत स्वतःच्या सोयीसाठी दुसऱ्यांना त्रास द्यायचा.
ज्याला आपण चहाच मागतो ना त्यांच्याकडं, त्यांचा काय जीव मागतोय का आपण? हा? आणि ते बने माहिती आहेत बने,
कोण?
ते सोसायटीतल्या नलाच्या बाजूची तलाची खोली, त्यांच्या दोन बायका आहेत.
हा, काय त्यांचं? काय
त्याला वरटाव कशाला, दोन कामवाल्या बायका म्हणतोय मी.
हे कधी सांगणार मूर्खा? गैरसमज होतात ना.
हा, मग ज्याला त्या आहेत ना, त्या गेल्या सुट्टीवर, त्याच्यामुळे ते आपल्याकडे इस्त्री मागायला आलेले, इस्त्री घेऊन गेले, काम केला आणि परत इस्त्री देताना ओन घेऊन गेले आपला.
हा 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 हा.
आता बोला,
त्यांचं नाव ना बने नाही, बनेल ठेवायला हवं होतं.
ज्याला ताका ठेवायचा ना, आता तुम्ही ठेवा हो, तुम्ही उगाच माझा कामाचा येल खाऊ नका, समजला ना? मला जाऊन द्या, आता येतो मी जाऊन.
अरे से झाला ना. शी.
Family.com.
शी, आता कधी येणार? मी कधी चहा पिणार?
काय संजू,
उठलीस? छे, गाढ झोपेत आहे बघ.
थट्टा मस्करी बास झाली, चल तयार हो चल.
आज रविवार आहे, मी कुठेही जाणार नाहीये, मी काहीही काम करणार नाही, मला घाई करू नकोस प्लीज.
अगं म्हणूनच सांगते तयार हो. मागच्या आठवड्यात बाबांनी आपल्याला काय प्रॉमिस केलेलं आठवतोय ना?
हां, ते आपल्याला आज पिक्चर दाखवणार होते.
मग
बाबा खरंच आपल्याला पिक्चर दाखवणार आहे?
हो.
सही. ए, कुठला पिक्चर बघायचा?
मेरा पती सच्चा है.
शी, प्लीज. हा, तो एकदम रडारडीचा कौटुंबिक पिक्चर आहे, मी अजिबात बघणार नाहीये.
मूर्ख, रडारडीचं नाही, त्याला भावनाप्रधान चित्रपट म्हणतात.
जे काय म्हणायचंय ते म्हणा तुम्ही, मी तो पिक्चर बघणार नाही. मला असले पिक्चर आवडत नाही. मला ना लव्ह स्टोरीज आवडतात. ए, आपण हा बघूया, दिल मेरा बिल तेरा.
अगं ही लव्ह स्टोरी आहे की बिल स्टोरी आहे?
आई.
बरं बरं, अगं पण तू उठशील तर काहीतरी ठरेल ना, नाहीतर आपण इथे चर्चा करत बसू आणि तिकडे पिक्चर चालू व्हायचा.
हो, पण हा सेवक नको काय यायला, मला चहा हवाय, त्याची वाट बघतीये मी.
अगं चहा तयार आहे, त्यात सेवकची कशाला वाट पाहायला पाहिजे?
चहा हा गधडा मला सांगून गेला आपल्या घरातली चहा पावडर संपली, म्हणून ह्याने मला बनेनची स्टोरी सांगितली आणि सान्यांकडे चहा आणायला गेलाय.
काय हा सेवक ना आजकाल काही ना काहीतरी कारण काढून सारखा त्या साल्यांकडे जात असतो.
हा, कुछ तो गडबड है.
जाऊ दे, अगं तू तयार हो ना.
ए, पण जेवणाचं काय?
जेवण अगं बाहेर जेवू.
बाहेर बाबा तयार होतील आणि विशेष म्हणजे बाबांचे खिसे तयार होतील का या गोष्टीला?
हे बघ, अलीकडेच बाबांचा बोनस झालाय, अजिबात काळजी करू नकोस तू.
हो काय, ठीक आहे, मग मी लगेच तयार होऊन येते. ए, पण चहा लगेच पाठव.
हो हो हो.
सावन बाल भाई साहेब, तुम्ही तयार पण झाला हो?
काय रे संजना, कधीची वाट पाहते तुझी?
हा?
हा, चहा हवाय ना तिला?
आत्ता घेऊन येतो ना चहा. आत्ता काय गेलो आणि आलो लगेच. सावन बाल जातो काशीला जातो.
ए एक मिनिट एक मिनिट, तू सानेंकडे चहा आणायला गेला होतास ना?
मी सान्यांकडं कशाला?
मग
आपल्या घरामध्ये चहा असताना दुसऱ्यांकडे कशाला जायचा?
हा?
हा, मग काय? आता सावन बाल जातो काशीला जातो काशीला.
ए असं काय? हा
अरे काय बसून काय राहिलीस तू?
का, काय झालं?
मला जायला उशीर होतोय.
अहो आज रविवार आहे,
मला माहिती आहे,
सुट्टीचा दिवस आहे आज,
तेही माहिती आहे.
तरी पण कामावर जात आहे?
वेळ लागला का मला रविवारी कामावर जायला? महत्वाचं काम आहे.
कसलं काम?
हो, महत्वाचं काम आहे. तू चौकशी करू नको, मला रुमाल हवाय, रुमाल दे ग.
नाही नाही, पण मला सांगाल तरी काय काम आहे ते?
अगं शैल, एक minute, excuse me, time please. हा हा बोल शैलेश, बोल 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 बोल. अरे विजा, संजय दिले, जमले का रे सगळे?
शैलेश भाऊजींचा फोन आणि मित्रमंडळी पण जमले.
अरे निघतच होतो, म्हणजे जवळजवळ एक पाय दरवाजाच्या बाहेरच आहे, पण तू फोन ठेवलास तर निघेन ना बाबा. हा शैलेश
तुम्ही आज आम्हाला पिक्चरला न्यायचं वचन दिलं होतं, कुठे झालं?
पिक्चरला, शैलेश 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 शैलेशकडे चाललो, शैलेशकडे.
ते कळलंय मला, पण कशाला?
हा, शैलेशकडे कशाला? हा शैलेशचा भाऊ.
त्याचं काय?
अगं त्याला सासू, तर त्या सासूला ना मामा, त्याचा नातू आहे ना, त्याला अपघात झाला.
खरं सांगताय?
हो शपथ आता कोणाची घेऊ? शैलेशचा भाऊ, त्याची सासू, तिचा मामा, त्याच्या नातवाची शपथ घेऊ का?
नाही ठीक आहे, जा तुम्ही, पण तासाभरात परत या.
तासाभरात शक्य नाही ग, हे खूप लांब अपघात झालाय.
का?
कल्याणच्या हॉस्पिटलमध्ये ठेवलाय त्याला.
झालं कल्याण.
कसं येणार ना मग, म्हणजे सगळेच जातोय आम्ही. आता विचारशील सगळे का जात आहे सगळे? संजू, अगं केवढा मोठा अपघात झालाय, काही रक्तदान वगैरे.
काय सांगायची गरज नाही. हे घ्या.
हा रुमाल. तू वाट बघत बसू नकोस हा, कदाचित याला उशीर होईल, काळजी करू नकोस हा. जेवून वगैरे घ्या सगळे तुम्ही, मी आलोच. हा आलो.
शी बाबा, आता जेवण करायला लागणार. कंटाळा आलाय जेवण करायला.
Family.com.
समिधा, ए समिधा, ए मी कशी दिसते?
छान दिसतंय.
ए तुला मी काय मूर्ख वाटले? न बघताच बोलतेस छान दिसते म्हणून.
छान दिसतंय.
ए, तुला झालंय काय? हा, आणि अशी तोंड पाडून का बसलीयस? अगं आज आपण फिरायला जाणार आहोत ना?
कुठेही जात नाही आहोत आपण.
असं का करतेस? अगं सदाने तसं वचन दिलं होतं ना आपल्याला.
आई, वचन कशासाठी दिलं जातं माहितीये?
हं? पूर्ण करायला.
चूक, मोडायला.
हं? अगं म्हणजे सदा आपल्याला बाहेर फिरायला घेऊन जात नाहीये तर? कुठे गेलाय तो? सदा, सदा,
आई आई नाही येत ते घरात.
कुठे गेलाय?
मित्राकडे गेलेत.
म्हणजे आपल्याला सोडून तो बाहेर मित्रांबरोबर हुंदडायला गेलाय?
नाही नाही, तसं नाहीये. त्यांचा तो मित्र आहे ना शैलेश, त्यांच्या भावाच्या सासूच्या मामाच्या नातवाला अपघात झालाय, त्याला पाहायला हॉस्पिटलला गेले.
हं. अरे काहीतरीच काय बोलतेस. अगं सकाळीच मला शैलेश भेटला होता, मी देवळात गेले तेव्हा. तेव्हा तो चांगला आनंदात दिसत होता, म्हणून मी त्याला कारणही विचारलो, का रे बाबा एवढा खुश का? तर म्हणतो कसा, आज सुनंदा माहेरी गेलीये म्हणून.
काय, शैलेश भाऊजींची बायको माहेरी गेलीये?
ए आई, अरे आपलं बाहेर जाणं कॅन्सल झालंय का?
तुला कसं कळलं?
अगं आत्ता जयचा फोन आला होता.
त्याला पण कळलं?
ऍक्च्युली तो ना आता टीव्ही बघत होता तर तेव्हा.
अगो बाई, हे सगळं टीव्हीवर पण आलं.
आता तुम्ही दोघी मला बोलू देणार आहात का शांतपणे?
सॉरी सॉरी, बोल.
हा ऐक, तो आत्ता टीव्ही बघत होता तर त्याला शेजारच्या घरातून काहीतरी आरडाओरडा ऐकू आला, म्हणून तो तिथे त्यांना सांगायला गेला की आवाज जरा कमी कर.
एक मिनिट, या टीव्हीचा आणि आपल्या कथेचा काही संबंध आहे का?
सांगते, तिथे ना खूप गोंधळ होता, लोक पार्टी करत होते.
अरे मग त्याच्याशी आपल्याला काय करायचंय?
आई, जयच्या बाजूचं घर कोणाचं आहे माहितीये तुला?
कोणाचं आहे?
शैलेश काकांचं.
काय
काय?
हो
म्हणजे शैलेश भाऊजींकडे पार्टी चालू होती?
हो.
बघ समिधा, मी सांगते ना तुला, सुनंदा माहेरी गेले ना हे निमित्त साधून पार्ट्या करतात सगळे.
हा, हे तर काहीच नाही. या सगळ्यात कळस म्हणजे आपले मिस्टरही तिथेच आहेत.
काय
काय?
आता तू नुसतं काय काय करत राहणार आहेस का काहीतरी खरंच करणार आहेस? जयने तिथे बाबांना बघितलं आणि म्हणून लगेच मला फोन केला, म्हणून तर कळलं मला.
हे सगळे पुरुष आपल्याला काय समजतात? तो सेवक आपल्याला मूर्ख बनवून सारखा त्या सानेंकडे जात असतो.
हं.
तुझे बाबा ते पण आपल्यालाच मूर्ख बनवून मित्रांबरोबर पार्टी करायला जातात.
हम्म.
येऊ दे आता घरी, बघते त्यांच्याकडे.
हा.
चला चला, फिरायला जायचं ना, मी तयार आहे.
फिरायला जायचंय ते बघ तिकडे.
हा झालं, मला कशाला मारतो? मी काय केला?
काय केलं? काम चुकात सतत टंगळमंगळ करून तुला त्या सान्यांकडे जायला हवं असतं.
जरा सान्यांकडे जायचा काय संबंध? मी फक्त फिरायला कधी जायचा हाच विचारला ना.
सेवक, तू एक काम कर, तू ना फिरायला सान्यांबरोबरच जा, नाहीतरी सतत तिथेच पडलेला असतोस नाही का?
हो, आणि उद्यापासून पगारही तेच देतील.
हा.
झालं म्हणजे मनात तुम्ही नोकरीवरून काढून टाकता काय?
हो.
जरा असं करू नका.
नको करू, मग काय तुझी आरती वाळू?
झालं, मी तुमची माफी मागतो, माझी चूक झाली हो, असं करू नका तुम्ही.
एक अटी.
कोणत्या?
तू आत्ताच्या आत्ता शैलेश भाऊजींच्या घरी जायचं, तिथे काय चाललंय हे सगळं येऊन आम्हाला सांगायचं आणि येताना त्यांचे मोबाईलमध्ये फोटो काढून आणायचे.
येस.
म्हणजे शेन बॉन्ड सारखं काम, आपला जेम बॉन्ड सारखं काम.
बरोबर.
है ना?
तसंच.
हा, टँग टडँग टडँग.
आता जातोयस का नोकरीवरून?
आता आता जातो जातो. डँग टडँग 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 टडँग.
समिधा, तू काय करायचं ठरवलंयस?
आई, आपण जेव्हा यांच्यावर हमला करू.
हमला?
हमला म्हणजे शाब्दिक हमला.
हा.
हा, तर मी काय म्हणत होते, आपण जेव्हा ह्यांच्यावर हमला करू तेव्हा आपल्याकडे त्यांच्या विरुद्ध पुरावे असतील, त्यामुळे हे आपल्याबरोबर खोटं बोलू शकणार नाही. आता येऊ दे त्यांना, त्यांची पार्टी बाहेर काढते मी.
समिधा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
येस.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो, I, I, हो, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.